आजचा विषयच वेगळा आहे. आज आपण आलोय रोशनी ब्युटी अँड अकॅडमीमध्ये. हे आहे महाराजा ज्यूस सेंटर, जनता bank shopping centre line, BK complex, Ichalkaranji. क्लासमध्ये तुम्हाला बेसिक पार्लर कोर्स सुद्धा उपलब्ध आहे आणि मे महिन्याच्या सुट्टीमुळे हिनी भन्नाट एक ऑफर काढली. 10 दिवसाचा कोर्स फक्त 999 मध्ये. Basic to advance, basic to diploma आणि फेशियल मेकअपमध्ये क्लासेस सुद्धा आहेत.
मैं इस क्लास में ज्वाइन हुई हूँ. ये 10 डेज़ का क्लास है और मैम ने बहुत अच्छी तरह से सिखाया है with hand to hand practice. सब डाउट्स क्लियर भी किए हैं और मैं 10 डेज़ में पूरी परफेक्ट हो गई.
Madam hand to hand practice घेऊन शिकवतात. 1000 रुपयामध्ये बाहेर कुठे शिकत नाही, पण मॅडमांनी या मेच्या महिन्याच्या सुट्टीत एक छान शिकवली.
नमस्कार, रोशनी ब्युटी सलून अँड अकॅडमीमध्ये, जे जनता bank shopping centre line, RS दुकानच्या वरती आहे, तो आत्ता सुट्टी स्पेशल क्लासेस चालू आहे. त्यामध्ये तुम्हाला 1000मध्ये बेसिक पार्लर कोर्स शिकवतो, म्हणजे 10 दिवसाचा कोर्स आहे. तुम्ही ते शिकून परफेक्ट व्हाल. जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही येऊन संपर्क करू शकता. Thank you.
ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि लवकरात लवकर क्लासला भेट द्या. धन्यवाद.